नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Nagnath Usture. EVM machine अर्थात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. मित्रांनो, हे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, आता या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर पूर्वी 2015 पासून एखादा उमेदवार असेल तर त्याचे कृष्ण धवल म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट फोटो होते, पक्षाचं चिन्ह होतं, नाव होतं. आता मग केंद्रीय निवडणूक आयोगानं 17 सप्टेंबर 2025 मध्ये काही मार्गदर्शक तत्वे जारी केलेत आणि आता कृष्ण धवल छायाचित्र या उमेदवाराचे न वापरता आता EVM मतपत्रिकेवर उमेदवाराचे रंगीत छापले जाणार आहे, रंगीत छायाचित्र छापलं जाणार आहे. का मित्रांनो? कारण मतदारांना चेहरा ओळखता यावा, अडचणी त्यांना येता कामा नये, स्पष्ट वाचनीय हा सगळा बदल करण्यासाठी निवडणूक आयोगानं हा बदल केलाय. आणि चेहरा छायाचित्र जे काही आहे ती 3/4 भागावर आता छापला जाणार आहे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं मित्रांनो, की मतदारांना सहज ओळखता आलं पाहिजे म्हणून अनुक्रमांक असेल किंवा नावाचा आकार सुद्धा त्याचा फॉन्ट आता मोठा ठेवला जाणार आहे. बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या बदलाची आता अंमलबजावणी होणार आहे. कुठल्याही स्पर्धा परीक्षेला ह्याच्यावर प्रश्न विचारू शकतात. आणि मित्रांनो, की निवडणूक नियम 1961च्या कलम 49 बी अंतर्गत दिशानिर्देश निवडणूक आयोगानं जारी केले. <coughs> अक्षराचा आकार 30 असेल, अनुक्रमांक आणि नोटाचा पर्याय भारतीय अंकात छापला जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा की EVM मतपत्रिकेसाठी 70 GSM grams per square metre कागदाच्या गुणवत्तेचा संदर्भ असणार आहे आणि गुलाबी कागदाचा वापर केला जाणार आहे मित्रांनो. आणि सर्वच निवडणुकीमध्ये आता येणाऱ्या काळात ह्याचा वापर होणार आहे, पण सुरुवात मात्र बिहार विधानसभेपासून असणार आहे. आणि मग इथं लक्षात एवढंच ठेवायचं की 17 सप्टेंबरला की EVM जे काही मशीन आहे त्याच्यावर उमेदवाराचे आता रंगीत छायाचित्र असणार आहे, कृष्ण धवल असणार नाहीयेत. हा बदल तुम्हाला स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं माहिती असणं खूप अपेक्षित आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपलं Nagnath Usture नावाचं यूट्यूब चॅनल सर्च करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. Thank you मित्रांनो.